नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बुलेटच्या सायलेन्सरवर बीडच्या पोलीस प्रशासनाचा बुलडोझर. बीड संपूर्ण विशेष मोहीम राबवून सार्वजनिक रस्त्यावर रहदारीस अडथळा निर्माण होऊन व येणा या जाणा या लोकांच्या जीवितास धोका व इजा निर्माण होईल अशा स्थितीत वाहन मिळून आल्याने दोनशे चौदा वाहन चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम दोनशे पंच्याऐंशी प्रमाणे कारवाया करण्यात आल्या. तर बुलेट मोटार सायकल या वाहनास मोठा आवाज करणारे सायलेन्सर बसविणा याविरुद्ध संपूर्ण बीड जिल्ह्यात विशेष मोहीम राबवून शंभरहून अधिक बुलेट मोटार सायकल चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आली असून सदरील मिळून आलेल्या मोटार वाहनच्या साहित्यावर बीड जिल्हा पोलीस प्रशासनाने बुलडोझर फिरवलाय व मोठा आवाज करणारी सायलेन्सर व हॉर्न यावर बुलडोझर फिरवून ही साधने नष्ट करण्यात आली आहेत. बीडहून राजरतन डोंगरे यांचा रिपोर्ट.